तुळजापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राखीव जागांवर निवडून आलेल्या सत्त्याण्णव सदस्यांनी निवडणुकीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र विहित कालावधीत सादर केले नसल्याने चार गावच्या सरपंचांसह त्र्याण्णव ग्रामपंचायत सदस्यांना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी अपात्र घोषित केले असून यामुळे तुळजापूर तालुक्यातील राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे ग्रामपंचायत निवडणुकीत राखीव जागांवर निवडणूक लढवून निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी देण्यात आलेला असतो या कालावधीत जातवैधता प्रमाणपत्र सादर करणे सदस्यांना बंधनकारक असते परंतु तुळजापूर तालुक्यातील निवडून आलेल्या त्र्याण्णव सदस्यांनी व चार गावच्या सरपंचांनी जातवैधता प्रमाणपत्र सादर केले नसल्यामुळे त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे यासंदर्भात જિલ્લાધિકારી કીર્તિ કુમાર પુજાર યા 12 માર્ચ રોજી આદેશ અપાત્ર આદેશ કાઢી